मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे, दिवाबत्ती बी झालेली आहे आणि कामं पण सगळी झालेली आहेत आपली. आणि मी एकदम रेडी होऊ झाल्या न कुठं जायसाठी? दवाखान्यात जायसाठी झाल्या मी रेडी. आईला ऍडमिट केले ना, मग मी दवाखान्यात चालल्या गाईस ना. चला मग आता तिकडं जाऊन भेटूया. आणि दर्शना बी आलेली आहे, दवाखान्यानंच होती. मला पण आत्ताशी फोन केला तिने मला, बोलतो ये बोलतो तू दवाखान्यात. तर आता मी चाललं दवाखान्यात ना. जेनीला बी दवाखान्यात घेऊन चालल्या ना. जेनीची बी होळी दिवशी ना गाईस तिला एकदम याच झालता, म्हणजे असा जास्तीच झालती, म्हणजे ती जोरान जोरान श्वास घेत होती. होळी दिवशी मला एक पण डॉक्टर भेटला नाही. मग होळी दिवशी दुसरी दिवशी दवाखान्यात नेली वापस ना. मला काही शूट करता आला नाही होलीचा. मग माझा होलीचा ब्लॉग आला पण नाही, कारण की मी एकदम गडबडीमध्ये होतो, मला शूट करताच आला नाही. कारण की शोपोल्या आम्ही आलो आणि हिला दवाखान्यात घेऊन गेलो, मला काही सुचलंच नाही ब्लॉग करायचा. मी काही इंटरेस्टच घेतला नाही ब्लॉगचा. तर आता वापस तिला डॉक्टरनी बोलवले आहे, मग तिला दवाखान्यात तिला बी घेऊन चाललो मी. चला मग जेनी, चल चल बाबू, चला गाईस. आता बरोबर दिसतं. जेनी बघा गाईस, जेनी एकदम घाबरलेली आहे. तिला माहीत पडले मी दवाखान्यात आल्यावर. जेनू. गाईस, मी आता साई हॉस्पिटलला आलो. गेले खाली. चला गाईस, मी आलेला आहो. आई आहे इथं, इथं आई आहे. हे बघा. गाईस, इथं मी इकडे बघत होतो गाईस, आई आहे साईडला. चला गाईस, आता मी पण निघतो. दर्शन लय भाषण दिलेलं आहे.
हा ना.
तिच्या मोबाईलमध्ये बघा तुम्ही. आणि मी गप्पच होतो आता. आता मी निघतो. ओके.
उपवास आहे घरात, डाळ भाजीच केली असेल ना. ए चल.
चल जायचा.
चलो.
हा जुली. जुली से एडी होत. बाबा, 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 याला अकल, याला अकल. पळू नका, पळू नका.
मम्मी, अरे मम्मी.
आई कुठं आई? झोपले तो उठले. हे डोलं आवर मोठं मोठं का केलं यांनी?
हे बाबू.
बघ घाबरला.
बाबू या या ये नंड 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 नंड. शांत झालं ग यो आता.
गाईस जाम काजवल्या आणि मी आता काजू भरताव. बघा, बघू शकता, तुम्हाला दाखवता मी. हा काजू, हे बघा काजू. रास आला येड्यासारखा. मी झाडा उचरतो गाईस वर्षा. ते थांबा रे.
कारलो.
इकडून ये. काजवली, रास काजवल्या. रास कसला भिजवल्या. तुला दिसत नाही वरती. ए, तू नको धरू. करू नको. हे टोपली दे ना मला.
हा मम्मी, तो तिथे एक काजू आहे.
हे घे.
मम्मी, मम्मी, तिथे काजू आहे का?
टोपली दे.
हे गमेल घे.
थांब, मी देतो.
थांब, मी देते बाबू.
बाबा बाबा, कच्चे सके काजू.
हो गाईस.
नीट नीट.
हे बघ गाईस. गाईस काजू. गाईस काजू.
काढ काढ काढ, फटाफट काढ.
काजू.
हे बघ, बघ, बघ किती पडलंय.
ते खराब होत.
आट्या आट्या खाली टाक.
ए, चेरी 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 चेरी, आपली पत्रा पत्रा कुठली टाकली?
काढ काढ. मग
अजून जाम होत गाईस काजू.
ते काजू.
घरी नेऊ खायला.
शी मला कपूर माकलं ग जाम.
हे बघ माकली खात. बाबा बाबा बाबा, कपड्यांची वाट लावली.
चला गाई, दर्शना चालली आता. दर्शनाची बस आलेली आता, उठलेली. ए पनवेल नाही, कोणी फाटा इथून फिरल. जा बाबा जा. कोणी गाईस पनवेल नाही. बसा बसा, वापस बसा, वापस बसा, बसा बसा. आता हिच्या मागे दुसरी बस येणार आहे. बसा बसा.
बाबा, हे काय आहे? याच्यामध्ये काय चालवले एवढा तुम्ही? हा, काय चालू आहे? जरा लेक्चर द्या, काहीतरी बोला.
फलात.
फलात.
डायटिंगची फलात ती.
हा ग.
डाएट चालू आहे ना माझी.
हा.
तर मला फ्रूट खायला सांगितलं सगळे.
हा.
जेवायचं नाही.
गाईस, चेरी खातं वेफर. भूक लागली ना तुला? चल, जेवण देतो तुला आता. हा जेनी, जेनी आता उंदरा पकडतं गाईस. बघा, ही जरा बी शांत बसत नाही. आता दवाखान्यात आली ना, औषध पिपीला गाईस हिने. आता हिला मी औषध पदला ना, उंदरा पकडा. एकदम औषध खाऊन एकदम टणटणीत झालेली आहे ती. चला, एक इकडे भाजी ठेवले मी, एक इकडे भात ठेवले. पोरांना भूक लागले, जेवण बनवतो पटापट पटापट. शेकटाच्या शेंगा. जेनी, ये लवकर बाहेर ये ये. इथं आशू चटई टाकले घरातली. इथं मी औषध पदला जेनीला, बाटल्या इथंच आहेत. हे बघ. ए ये बाबू, ए जेनी, रस्त्यावर. ए जेनी, रस्त्यावर काढ घेतं गाईस बघा. हा, अरे लोक मारतील ना आपल्याला, अशी नको ना. तुला बांधून ठेवते. ए, साखली आण, साखली. हा, साखली, साखली आणू तुला, साखली आणू. बांधून ठेवू तुला, बांधून ठेवू. जेनी, ये लवकर ये. ये मग ये. ये इथं बसे, इथं ये, मम्मी जवळ ये, ये मम्मी जवळ. गाईस, इथं यो घर दाखवलाच नसेल मी. यो माझा घर आहे. इथं दोन रूम होते, हे भाड्याशी दिलेले आहेत मी गाईस. आणि जेनीचं बघा, अशीच पळत असतं येडी. ये लवकर ये ये, लोक मारतील आपल्याना बाबू, असे कार घेशील तर लोकांचं. गाईस, बघू शकता जेनी. जेनीची कण नाटका झालं रे. गाईस, हिला उंदीर दिसले आहे ग. हा.
बस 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 बस, ए, थांब, थांब. बस झाला, बस झाला, झाला झाला. पाणी दे, पाणी पाहिजे तुला, पाणी पाणी.
पाणी पाहिजे. बाजूला हो, ती दमली जाम. जेनी दमली. बघ इकडे, बघ इकडे बघ. गाईस, लोकांना सांग सांग सांग, इथं मी उंदीर बघले बघून सांग.
तरी थांबत. मारून टाकत सोटा लावून ती पकाची.
पकड, फारून टाकेल गाईस ती सोपा.